गोष्टीचं नाव आहे टोपीवाला आणि माकडे. एकदा एक टोपीवाला टोप्या विकण्यासाठी जातो. त्याला जाताना एक जंगल लागते. जंगलामध्ये एका झाडाखाली तो विश्रांती घेण्यासाठी थांबतो. थोड्या वेळाने त्याला झोप लागते. थंडगार सावली असल्यामुळे टोपीवाला झोपी जातो आणि झाडावर बसलेली माकडे त्याच्या पेटीमधली सगळ्या टोप्या आपल्या डोक्यावर घालून उंच झाडाच्या टोकावर जाऊन बसतात. थोड्या वेळाने टोपीवाल्याला जाग येते आणि बघतो तर काय, आपली पेटी सगळी रिकामी आणि त्यात एकही टोपी नसते. मग तो विचार करतो काय करावे. खाली पडलेले दगडे माकडाकडे फेकतो तर माकडे पण वरील फळं त्याच्या दिशेने फेकतात. मग त्याच्या डोक्यात एक कल्पना येते आणि तो आपल्या डोक्यावरची टोपी काढून माकडा खाली फेकतो. मग माकडे पण आपल्या डोक्यावरच्या टोप्या काढून खाली फेकतात. मग टोपीवाला सगळ्या टोप्या गोळा करून पेटीमध्ये भरतो आणि घराच्या दिशेने परत निघतो. टोपीवाल्याला आपल्या सगळ्या टोप्या मिळाल्यामुळे तो खूप खुश होतो आणि घराकडे वाटचाल सुरू करतो. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.